या युद्धसरावाला आम्ही तयार आहोत. युद्धसरावादरम्यान आम्हाला बंदुका देणार का, असा अजब सवाल खासदार संजय राऊतांनी उपस्थित केला.
अनेक देशात आम्ही पाहिलं की एखाद्या देशावर किंवा एखाद्या नागरिकावर किंवा सैन्य स्थळावर हल्ला झाल्यावर ताबडतोब 24 तासामध्ये बदला घेतला जातो. आता आमचा युद्ध सराव होईल म्हणजे आम्हाला का बंदुका वगैरे देणार आहेत का? भोंगे वाजणार आहेत, ब्लॅकआउट होणार आहे, बरोबर ना? भोंगे वाजतील, काळोख, महत्वाच्या वास्तू झाकून ठेवल्या जातील वगैरे वगैरे वगैरे. आम्ही 1971 साली हे पाहिलंय सगळं. याची माहिती लोकांना दिली जाऊ शकते विविध माध्यमातून.
त्यामुळे खासदार संजय राऊतांनी हा प्रश्न उपस्थित केल्याचं सध्या पाहायला मिळतंय.